हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि इथं सकाळचं 8 वाजलेलं आहे आणि 8 वाजता केवढं ऊन पडलेलं आहे बघा. मी इकडं भाकरी करायला लागलो आहे बाहेर आणि आज रानात औषध मारायला येणार आहेत, त्यामुळं मी आज लवकर स्वयंपाक करायला लागलो आहे. आणि सगळे त्यांनी चुलत सासरे येणार आहेत म्हणून इकडे आम्ही वाट बघत बसलेलं होतं.
पाणी कसा लागला?
सगळं आवरून मी म्हटलं 4 भाकरी तर करून घेऊया पटकन, त्याने आल्यावर आणि जायला येतं आहे म्हणून इकडं भाकरी करायला लागलो आहे चुलीवर.
लावला.
सकाळी लवकरच केलं तर बरं पडतं आहे, कारण नंतर लई वारं पण लागतं आहे.
स्वयंपाक झालं, नाश्ता झाला सगळ्यांचं आणि आता सकाळी गेल्यात रानात औषध मारायला. मी इकडं धुणं धुतो आणि मी पण जाणार आहे. बॅरल तिथंच भरून ठेवलेलं आहे आणि आता लाईट पण आलेलं आहे. मग थोडं पाणी भरून घेतलं आणि आता एक साडी आहे ते धुवून टाकतो आणि मी पण जातो रानात. धुणं झालेलं आहे, हे बघा कुलूप घालतो आणि चला जातो. मी पण धुणं धुवून टाकलेलं आहे, काय जास्त नव्हते, एक साडी आता. चला कुलूप घालतो. चला मी पण चाललेलं आहे आता रानात. आणि आज मी वेगळं शर्ट घातलेलं आहे. ते शर्ट का म्हणजे ते ज्वारी कसं मोठं झालेलं आहे, उंच झालेलं आहे आणि ते हे कापते, त्यामुळं शर्ट घालून त्यामध्ये हे करायला लागतंय, त्यामुळं शर्ट घालावंच लागतं. चला तिथं औषध मारायला सुरू पण केलं असेल, मलाच वेळ झालेला आहे, जातो पटपट.
इकडं मी आता आलेलो आहे आणि आता औषध करून ठेवलेलं आहे. आणि इकडं पहिले ते कॅनमध्ये भरायला लागल्यात, आता पाणी घालायचं आहे.
100 आहेत ना, 2500 रुपये चिल तो.
करायला पण सुरू पण केल्यात. हे बघा आम्ही घरी घेतलेलं आहे, पाठीमागे ह्यांनी पण आहेत, या लागल्यात औषध घेऊन. इकडं बघा या लागल्यात त्यांनी पण. पहिलं इकडं खाली मारायचं आहे, मग नंतर इकडं वरती यायचं आहे.
त्यांनी पण एक घागर घेतलेला आहे, चाललेत त्यांनी पुढं, मी पाठीमागं आहे आणि माझ्या पाठीमागं बाबा पण या लागले तिथं घागर घेऊन. आणि इकडं हे बघा पंपमध्ये भरायला लागल्यात. आणि आता ज्वारीत कसं किडलंही झालेलं आहे म्हणून त्यासाठी 2-3 वेळा मारायला लागतं आहे. ज्वारी कसंच मस्त छान आलेलं आहे खरं, ते किडामुळं ते औषध मारायलाच पाहिजे.
इकडं बघा किडं कसं झालेलं आहे, दाखवतो. बाबा हातात घेतलेलं आहेत, मीच म्हटलं हातात घ्या दाखवायला. असं किडं झाल्यावर ते ज्वारीला लय म्हणजे लय हानिकारक आहे, म्हणजे ते पुढंच येऊ देत नाही झाड, ते नासच होतं आहे. त्यामुळं ते औषध मारायलाच पाहिजे. ह्या वेळेला कसं ज्वारीला लयच किडा झालेला आहे बघा, ज्वारी तर बघण्यासारखं झालेलं आहे. किडामुळं ते औषध मारायला लागतंय. आता आम्ही चाललेलो आहे आणि परत आणायला औषध. त्यांना कसं ते पोटात दुखायला लागले म्हणून बसलेलं आहे त्यांनी थोडा वेळ.
दम लाग
मी म्हटलं बसा तुम्ही थोडा वेळ, मी आणतो.
दुखायला लागले, आधीच पेशंट आहे. हा मी घेऊन जातो, तुम्ही येऊ नका, बसा बस. आता घेतलेलं आहे औषध केलेलं बॅरल भरून, मग ते आता आणि परत पाणी आलं पाहिजे, त्यामुळं बाबा गेल्यात पाणी आणायला. तवर मी थोडा वेळ इकडं बसलेलो आहे आणि त्यांनी तिथं आहेत तिकडं अजून थोडं एक दोन गागर आहेत, ते मारा लागल्यात म्हणून तिथं थांबलेलं आहेत. मी जरा इकडं सावलीला बसलेला आहे. मी काय आणलंय बघा,
हरभरा हरभरा.
बरोबर. अवा पुढं काटा आहेत, व्हिडिओ करत करत काटा बघा ते.
हा काटा बसल काटा बसल.
या इकडं, हे खाव्या बसून.
चला चला, त्या कडुलिंबाच्या झाडाखाली चला.
या
बसा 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 जरा गार झालं आणि चार घागर राहिले.
झाडाखाली बसले. आलं होतं तेव्हा भाजी होतं, 15 दिवसात मस्त हरभरा झालाय.
आता हरभरा झाला की हरभरा आला हरभरा.
लय आंबट आहे बघा,
काही पडली
छान छान.
छान छान खायला.
<laughs> होय, हरभरा आणि कणस, अजून कणस आलेलं नाहीत.
औषध काय?
बाटली आणली ती गडबड
औषधचा हात आहे, तसंच खायला लागला. थांबा, पाणी आणतो.
व्हिडिओच्या नादात तुलतून जायचं. इकडे बाटली तोंबा.
औषध मारायचं झालेलं आहे. आता घरला आलो आहे मी. आता घरला येऊन जेवायचं आहे. वाजले 1 वाजलेलं आहे. सकाळी 9ला म्हणजे सुरू केलं होतं. 9, 9:30, 10 वाजलं होतं तर औषध मारायला सुरू केलं होतं. तर वाजलं 1 वाजलेलं आहे. लाईट पण गेलेलं आहे. 9ला लाईट आलं होतं. चला, आता व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.